परभणी लोकसभा मतदारसंघाची जागा ही महायुतीमधून राष्ट्रवादीला सुटण्याची शक्यता असताना याआधीच परभणीमध्ये सत्ताधारी एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जोरदार घमासान सुरू आहे अजित पवार गटाचे आमदार बाबाजानी दुरानी यांनी शिंदे गटानं केलेल्या पंचवीस कोटींच्या कामाच्या चौकशीची मागणी केलेली आहे तर दुसरीकडे एकनाथ शिंदे शिवसेनेकडून बाबाजानी दुराणी पंचवीस वर्षात केलेल्या कामाच्या चौकशी कराव्यात दुरानी यांच्या मुलांवरती अनेक गुन्हे दाखल असल्यानं आमदार बाबाजी धुराणी यांना हद्दपार करण्याची मागणी शिंदे गटानं केली जय बापूंचा अपमान नाही केला के स्वाभिमानी जनतेचा तू कसा निवडून येतो तो पाहतो आता त्याचा आम्ही भाजप आणि सेना हेच सरकार आलं पाहिजे ह्याच्या मताचं होतो धोका केला त्याला दंडित केलं धोका केला कल दंडित केलं विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिंदे गटाच्या आमदारांमध्ये राडा झालाय कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे एकमेकांसमोर आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये वाद झालाय भरत गोगावले आणि शंभूराज देसाई यांनी मध्यस्थी केली आहे दोघांच्या या भांडणामुळे विधिमंडळाच्या लॉबीमध्ये खळबळ उडाली आहे नगर मध्ये पोलीस निरीक्षकांच्या कॅबिन मध्ये ही गोळीबाराची घटना घडलेली आहे भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे धक्काबुक्की आमलोने धक्काबुकी करे केला त्याला हात नाही तोडला तोडताना तर तंगडी तोडा दुसऱ्याशी जामीन टेबल जामीन देतो मी चिंता करून सदा सरवणकरांवर शस्त्राचा दुरुपयोग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय प्रभादेवीतील राड्यात सरवणकरांनी गोळीबार केल्याचा आरोप करण्यात येतोय